विरार पूर्वेतील नारंगी बायपास रस्त्याच्या कडेला असलेल्या शारवी बार हॉटेलच्या किचनमध्ये सायंकाळी साडेपाचच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. अचानक लागलेल्या आगीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून धुराचे लोट दूरवरून दिसत होते. आगीची माहिती मिळताच वसई विरार महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान तत्काळ घटनास्थळी पोहोचून या आगीवर नियंत्रण मिळवले आहे. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून शॉर्ट सर्किट किंवा गॅस गळतीमुळे आग लागल्याची शक्यता वर्तवली जात आहे. सुदैवाने अद्याप कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र या बारचे अग्निशमन विभागाकडून अग्निलेखा परीक्षण प्रमाणपत्र नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.